शिट, मी का सांगितलं, मी याला का सांगितलं?
जाय.
हिला आधी फोन नाही लावतोय, टाइम ऑफ फोन लावतोय ते.
हाय, आम्ही शैली काय माहित पुढे चालले तर मी चाल.
कुत्रा ना आपण पाहिजे सगळंच, पण दीदी फक्त आईस्क्रीमच घेते. मला विश्वास नाही. Hello guys, welcome to We Bhagat channel. आज आहे फ्रायडे आणि आज मी बनवणार आहे कोलबी. कोलबी आणले पप्पांनी, आणली काकाने आणले, काकाला सांगलेले आणायला. तर कालवण करणारे आणि फ्राय करणारे आणि योनामुश आलाय. कला आले काय माहिती, वास घेत घेत आलाय काय बनव.
मी ना वास येत आमच्या इथं पण आहे.
तुमच्याच पप्पाने आणले.
माहिती आहे मला पप्पांनी आणले तुझी.
तर फ्राय करायचे आणि कालवण करायचे आणि संध्याकाळी पण कोलबीच बनवणार आहे, अर्धी ठेवणार आहे, हिरवीवाली कोलबी बनवणार आहे मी संध्याकाळी. शिट, मी का सांगितलं, मी याला का सांगितलं नाही जायचं आज कोलबी.
जायचं तर जायचं का झाला हा?
तुला मी काल काय बोललो, शुक्रवारी नसतं जायचं कारण घरात मच्छी असते.
हा, आणि शनिवारी काय बोलली? शनिवारी बोलतो उपास आहे, बोलतो श्रावण आहे. हा
माझं श्रावण नाही, पण कसं घरात म्हणजे सोमवार आणि शनिवार मेन असतं ना श्रावणातला, मग तेव्हा नॉनव्हेज खाण्याचं बरा नाही वाटत, म्हणून बाकी डे खाऊ शकतात.
मग रविवार सॉरी.
फोन आला म्हणा, थांबा एक मिनिट. तर फ्रायसाठी मी सगळं मिक्स करून घेतो आणि नंतर कालवण दाखवतो तुम्हाला कसं बनवते, कारण की मला कमेंट आहे की कालवण बनवून दाखवा कोलबीचा. मी रेसिपी टाकली आधीच, पण तरी त्यांना बघायची म्हणून फक्त कालवणाचीच टाकतो. जर फ्रायची बघायची असेल तर मी आधीच अपलोड केली आपल्या चॅनलवर, जाऊन बघू शकता. मिक्स करून घेतो, मग पुढची प्रोसेस दाखवतो. तर काय आता आम्ही तिघाच आहेत जेवायला, मी, पप्पा आणि दादा, बारका दादा. तर तिघांसाठी किती होणार म्हणून मी तीन असं डिवाइड केलं. हा कालवण करेल याचा, हे फ्राय करेल आता, आणि याची मी संध्याकाळी रेसिपी बनवेन हिरवी कोलबी, तर ती बघा. तर काही तवा ठेवले तापत आणि मच्छी बोलते सॉरी कोलबी कालवून ठेवले, त्याच्यात तेल टाकतो. त्याच्या मी ही कोलबी टाकतो तर डायरेक्ट झाकण देऊन शिजवत ठेवतो थोडं वेळ, गॅस स्लो करतो. एक एक आता कालवण बनवत ठेवतो मी. हा तवा मी या साईडला ठेवतो आणि इथं कालवण बनवायला घेतो.
ले त्याच्यामध्ये मी तेल टाकते, यान टाकते लसूण ठेचलेला, मसाला एक चम्मच, हळद, गरम मसाला, धना पावडर. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही कोलबी आणि बटाटा घेतलाय एक, तो टाकते इथे. यात मी टाकतो पाणी जेवढं रस्सा पाहिजे तेवढा. यात मी टाकतो टोमॅटो एक घेतलाय. आता मी ढाकून काढते. कालवण परत तिथे ठेवलं आणि तवा इथे घेतला मी, कारण की तो गॅस फास्ट आहे. आता याला पलटू उलटू करून घेतो आणि त्याला मिक्स करून घेतले मी. परत ढाकून थोडा वेळ शिजत ठेवतो, मी गॅस बंद करतो. गाईज इथं कालवण पण आपला शिजलाय, बटाटा वगैरे. याच्यात मी ना आता खोबरा टाकते आणि मीठ टाकते. मिक्स करून घ्यायचं याला आणि परत एकदा जरासं शिजवून द्यायचे. तर गाईज आपली कोलबी पण रेडी झाली आणि हा रस्सा. तर गाईज मच्छी तर बनवून झाले कोलबी, आणि संध्याकाळी पण कोलबीच बनवणार आहे, पण वेगळी बनवणार आहे रेसिपी. ते जेवून घेतो मग मी, मग डायरेक्ट संध्याकाळचाच दाखवेल. आता काय नाही, आता घरीच असेल मी. जर कुठे गेली नाहीतर मग ना आला तर दाखवेल. आणि मम्मी चालले त्र्यंबकेश्वर, शिर्डी, दोन तीन ठिकाणी कुठे चालले. उद्या चालले वाट नाही, आज रात्री जाणार आहे. म्हणजे उद्या जाणार होती, उद्या रात्री. मम्मीला वाटलं उद्या रात्री जायचं आहे, पण मावशीला फोन लावला आता, मावशी बोलते की आज रात्री जायचंय. हिला आधी फोन नाही लावताय, टायमावर फोन लावताय ते
मावशी दोन तारखेला बोललेले, पण ते तारीख त्यांची ते ह्या झाली
नंतर. तर ते आज चालले त्र्यंबकेश्वरला आणि शिर्डीला चालले ना.
हा.
हां, आता आज रात्री जाईन आणि उद्या परवा सकाळी येतील का, का उद्या रात्री
आणि हो, बरोबर येतील पण.
परवा येतील घरी. तर आता मी एकटीच असेल घरी, वहिनी नाही, मम्मी नाही, दादा नाही.
आता सगळी कामं तूच करायची लवकर उठून.
आता आता मला उठायला लागेल सकाळच लवकरच जरा. जाऊ द्या, काही नाही, उठणार मी लवकर. मी दहाला उठलेली सगळे कामं करून ठेवेन बरोबर.
बघितलं
परवा रविवारी उठ उद्या
ड्रायव्हर. हा उद्या काय असं, उद्या व्हेज, उद्या नाही बनवलं बाहेरचे आणून खाऊ काहीतरी, आणि रविवारी नॉनव्हेज परत.
नाश्ता खाला तरी चालेल.
तर गाईज आता वाजल्या संध्याकाळचं सहा आणि मी इथे घेतली कोलबी काढून ठेवलेली ना अर्धी, ती म्हणजे अशीच आहे. तिथं सोलाचे सोलून घ्यायचं, मग ते सोलाला घेतले इथं हिरवी कोलबी बनवायची म्हणून. कोलबी सोलून घेतली मी, साल काढली त्याची, फक्त हे जे डोकं आहे ना त्याचे साल नाही काढली, तर तसंच ठेवले. अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली, हे याच्यात टाकतो. यात टाकते थोडीशी हळद. आता हे सगळं आहे ना नीट मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून झाले नीट. आता ना मी पॅन ठेवतो आणि त्याच्यामध्ये ना फ्राय करून घेतो. ते तवा तापले आपल्या ह्याच्यामध्ये ना मी तेल टाकून घेतो. एक साईडला आमच्या भाकरी चालू आहेत म्हणून मला तिथं सेटअप नाही करतायत, तर मी अशीच दाखवतो तुम्हाला. तेल तापल्यावर याच्यामध्ये ही कोलबी टाकू आपण. तेल तापले जरासं, आता त्याच्यानं मी कोलबी टाकते. कोलबी टाकले मी तव्यानं, तिला शिजू दे, उलटू पुलटू करून शिजवून घेतो, नंतर पुढची प्रोसेस दाखवतो तुम्हाला. तर गाईज आपली कोलबी शिजून झाले. आता मी ना याला काढून घेते या स्टोफान. नंतर कोलबी काढली मी, आता गॅस चालूच आहे, याच्यामध्ये तेल टाकतो परत. यामध्ये तेल टाकले, आता त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकते परत. याला मिक्स करून घ्यायचं आहे. यात मी टाकतो हळद, गरम मसाला, धना पावडर, थोडासा फूड कलर टाकते मी. तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप पण करू शकता ग्रीनवाला. आता सगळ्यांना नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यात मी टाकतो थोडासा पाणी. हे थोडा बॉईल झाला ना त्याच्यामध्ये मी ही कोलबी टाकते आणि याला मिक्स करून घेतो नीट. याला मिक्स करून घ्यायचं आहे. यात मी टाकते मीठ आणि खोबरं, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे नीट. आता ना याला थोडे वेळ मी ढाकून शिजून देतो, नंतर आपली कोलबी रेडी आहे. गॅस स्लो केले, त्याच्यात मी टाकतो लिंबू. तर गाईज आपली green कोलबी रेडी झालेली आहे.
त्या दिवशी मी कारल्याची भाजी बनवलेली, भरलेली कारल्याची, त्याची रेसिपी नाही टाकली, पण काकूला दिली ती खायला, काकूला मस्त बनवलेली आमच्या अमिषाने, काकूला आवडली तर काकू बोलते मला बनवते, मग ते दोनच काकूसाठी कारली आहेत ती बनवायच्या. याचा मी डिटेलमध्ये नाही सांगितलं, पण याच्यात मी शेंगदाण्याची पूड, खोबरा, लसूण, कोथिंबीर आणि सगळे मसाले घेतले, ते वाटले आणि गुल घेतले, तो वाटण करून घेतले. आणि इथं मी ठेवलाय कारली स्टीम करत ठेवले. स्टीम झाल्यावर हे त्याच्यात भरायचं आहे, पहिल्याला तेलामध्ये फ्राय करायचं, मग तो फ्राय केला याच्यात भरून बघा. तर इथं कारली स्टीम करत ठेवलाय, हळद आणि मीठ लावलंय त्याला, थोडंसं शिजू दे. तवसर मी हा वाटण फ्राय करून घेते तेलात. इथं तेल टाकल्याने गरम झाले, आता हा वाटण आहे ना तो टाकते मी याच्यात. याला तेल सुटस नीट घाटलून घ्यायचे आणि या मिक्सरमध्ये ना जरासं पाणी टाकले मी, तो पण टाकते याच्यात. काय इथं आपला हा रेडी झालेला आहे, आतमध्ये टाकतो तो वाटण. गॅस बंद करतो आणि या कारलीमध्ये भरतो. गॅस हा वाटण मी ना थंड होईस्तोवर ठेवलाय, गरम गरम होतं म्हणून, तो थंड होऊ दे, मग थंड झाल्यावर कारलीमध्ये भरू शकतो. मी हा असं पण खाऊ शकता भाकरीसोबत, तसं पण चांगला लागेल, आणखी शिजवून घेतले म्हणून. कारली घेतले आणि हे भरते याच्या आतमध्ये भरून घ्यायचं, कट मारलेला आम्ही आधीच, आणि साईडला पण नीट लावून घ्यायचं. तर वेळेस त्याच टोपांमध्ये तेल टाकलंय थोडासा, हे भरलेले आहेत कारली आणि हा त्यातला वाटण. आता पहिले कारली टाकते, नंतर हा वाटण टाकते. आता हा वाटण टाकते वरशी. तर गॅस गॅस बंद केले मी आता, थोडंसं स्लो फ्लेमवर शिजवलाय आणि आपली कारली रेडी झाली. वाटणाची डिटेल रेसिपी नाही टाकली मी, जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल वाटण कसं बनवतं तर सांगा, मी बनवीन परत. गाईज मी रूम मध्ये आले आणि बघा मी पहिल्यांदा हा दृश्य बघितलंय.
पहिल्यांदा मी आतमध्ये होतो.
मी पहिल्यांदा हा दृश्य बघितले की नऊश अभ्यास करते.
जा ना कशाला
नऊश नऊश मला विश्वास नाही. कर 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 एक्झाम आहे ना.
काय गरज आहे?
गाईज आता आम्ही आले टेरेसवर. तुम्ही आमचं टेरेस बघितला नसेल, पण काय बघायची लायकीचा पण नाही तसा. तिथून हायवे दिसतं आणि कपडे वाळत.
ये यो हायवे आमचा, इथून दिसत तुम्हाला लाईटीच लागल्यानंतर हा बैठक हॉल. इथून तिथून असं आम्ही असं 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 येतात. आणि हा आमचं घर, गलिंग घर आहे, पण आमचं काय दाब दाखवायचं लायकीचंच नाही. ते कपडे काय कपडे वाळत घातलेलं ते काढते. ती तुमची झाडं आहेत. मी काय पण ब्लॉगिंग करते, बारीक पोरांसारखी करते, कारण की इथं आमची झाडं आहेत, याचं घर आहे. ही सगळी झाडं आहेत ना ती गॅलरी मध्ये होती आमच्या, पण गॅलरी म्हणजे आधी मोठी होती, आता आम्ही तिला जरा छोटी गेली, रूम वाढवला म्हणून, बेडरूम बेडरूम मध्ये वॉशरूम करायचं होतं म्हणून. मग तिथं आधी तिथं कुंड्या ठेवायचं, पण आता जागा नाही, गॅलरीचा शोधायला सगळं म्हणून वरती घेऊन आलो. आता फक्त एक तुळशीचं झाड लावलंय, तिथं तुळस आहे. इथून तिथं कपडे. मग आम्ही जाऊ आणि जेवू. तुला जे तुझं जेवायला काय? आम्हाला कोलबी केले, मम्मीला जेवायलाच नाही काय.
मी काय खाऊ
तू उपवास कर.
चटणी खायला लागेल.
कसली चटणी?
लाल
मी पण त्या दिवशी तेच खाल.
हा
भजी आणायला जायला लागून तुला कॉलनी.
आणली असती थोडीशी खाल्लं.
गाईस बघते मी कॉलनीतून येतो जाऊन.
परत तो यायचा घ्यायला नंतर
कोण
वैभव.
तुला यायला कधी येणार आहे तो?
हा येणार आहे, नऊला बोललो त्याला.
मग आता नऊ नाही वाजलं अजून.
हा मग जाऊ नये मी तर.
मग तू का जेवणार ना ते मावशीच्या इथे जेवायला जात नाहीस?
नाही नाही जेवण मी
मग मी जाऊ यायला.
तिकडे लेट होईल.
तुला पैसे दिले मी ना सुट्ट दे मग.
दिलं.
आमच्या इथचा ब्लॉग चालू आहे, मला पण घे ना.
ये ना.
आलो आलो आलो.
तर काय
आहे आम्ही शैली काय माहित पुढे चालले तर मी चाललो, बाय बाय.
तर आता आम्ही चाललोय कॉलनी, कारण की कोलबी बनवले पण मम्मीला भाजी नाही बनवली. माझ्या मम्मीचा उपवास आहे म्हणून तर मम्मीसाठी काहीतरी घ्यायला चाललोय. आणि माझी पार्टनर गोलू, मला फोन दर, स्कूटी काढू दे, निघल का नाही माहिती नाही.
निघाल का
I don't know.
Tu bike कर.
गोलूला मी पाठवलेला मोमोज आणायला, तिला मोमोज पाहिजे होतं. रिटर्न आली तिथून फिरून. का आलीस गोलू सांग? कुत्रा ना का आपण कंचा पाहिजे सांग त्याला फोन करून. आता आम्ही आलो इथं एन पी चायनीजची इथं, हिला मोमोज खायचे. घरी जेवायला नाही गेलं का बोल? हा कवा मंचुरियन खायच्या, कवा मोमोज खायच्या. देतस का मला? देतस? एक मोमोज दे आता घरी गेला. दिला. खालू नको परू दोघी पण मेंटल.
या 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 हावरे मंडळी. नाही तर गाईज आम्ही इथं थांबलोय थांबलोय माझ्या आम्ही ऑर्डर केले आईस्क्रीम आणि इथं आमची आईस्क्रीम होते. गोलू कोणते आईस्क्रीम सांगलीस तुम्ही?
मॅकफ्लरी.
आता घरी ना बस ना की काय नको ना, पाहिजे सगळंच, पण तिथे फक्त आईस्क्रीमच घेते. <laughs> चला तर गाईज पप्पाला दिले कोलबी खायला. तर खा कशी तर किती दिवसातून तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसले असेल पप्पा.
माझ्या मुलीने हिरवी कोलबी बनवले आणि जबरदस्त बनवले, एक नंबर बनवले मम्मी कोलबी. ही फ्राय केलेली कोलबी आहे आणि हा हिरवा रस्सा बनवले कोलबीचा. या सर्वांनी जेवायला.
तर गाईज मम्मी चालली आता, रात्री वाजल्या पावणे दहा आणि इथून पेठला चालले, पेठची बस आहे. मावशीचा पोरे आलता घ्यायला, त्यांच्या पेठे जाते.
आतल्या लाईटी
हा जा, कधी येशील? उद्या रात्री का परवा? परवा जाओ, बाय बाय, जाओ. हम्म
बाय.
चालले पप्पा चालले सोडायला बैठे कॉल.
म्हटलं उद्या मला जाणार आहे, मी उद्याच्या राहिलो दोन तारीख तर उद्या.
जा मम्मी, जा. हम्म.